पालघर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने एकोणीस तारखेपासून हे पोलीस भरती सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये एकोणसाठ पदाची भरती आहे. त्यापैकी बावन्न पदं हे पोलीस शिपायाचे आहेत आणि सात पदं ही बँड्समनचे आहेत. आत्तापर्यंत शेवटचे जे उमेदवाराची लिस्ट आहे त्यामध्ये तीन हजार पाचशे सत्याहत्तर लोकांनी पालघर जिल्ह्यासाठी फॉर्म भरलेले आहेत. एकोणीस तारखेपासून सत्तावीस तारखेपर्यंत या ठिकाणी ग्राउंडवरच्या टेस्ट या होणार आहेत. पावसामुळे उमेदवारांना कुठलाही त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून उमेदवारांची राहण्याची सोय महिलांची आणि पुरुषांची वेगवेगळ्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे सकाळी पावसामध्ये कुठल्याही टेस्ट दिल्या किंवा पावसामुळे रद्द झाल्या तरीसुद्धा त्यांना इतर ठिकाणी इतर दिवशी टेस्ट देता यावे या दृष्टिकोनातून सुद्धा उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. त्यांना त्याप्रमाणे सूचना देण्यात येतील. त्याच पद्धतीने उमेदवारांना पावसाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून वॉटरप्रूफ शेड हे त्या ठिकाणी उभार उभारण्यात आलेले आहेत. ज्या चाचण्या आहेत त्या दोन ठिकाणी होणार आहेत. एक क्रीडा संकुल दांडेकर कॉलेजच्या जवळ या ठिकाणी चेस्ट हाईट या इंडोरमध्ये होणार आहे. आउटडोअरमध्ये क्रीडा संकुलच्या समोरच गोळाफेकचं मैदान आहे, त्या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे सोळाशे मीटर, आठशे मीटर आणि शंभर मीटर हे एस पी ऑफिस याच्या बाहेरील रोडवर या संपूर्ण चाचण्या होणार आहेत. चाचण्या या इलेक्ट्रॉनिक पद्धतीने सर्व होणार आहेत. आर एफ आय डीच्या साहाय्याने या सर्व चाचण्या होणार आहेत. उमेदवारांनी या बाबतीमध्ये भरती पारदर्शक स्वरूपात होणार असल्याने कुणीही आपल्याशी संपर्क करत असेल किंवा कुणीही लालच दाखवत असेल तर अशापासून दूर राहावं आणि काही अडचण असेल तर प्रेस नोटमध्ये दिलेले जे नंबर आहेत त्याच्यावर तात्काळ संपर्क साधायचा आहे. भरतीमध्ये कुठलाही गैरप्रकार होऊ नयेत यासाठी संपूर्ण यंत्रणा सुसज्ज आहे. Anti corruption, S I D आणि आमचे गोपनीयचे पथक हे यासाठी कार्यरत करण्यात आलेले आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये कुठल्याही आमिषाला बळी पडू नये. धन्यवाद.